हाय माधव दादा. हाय रमजान इनामदार, हाय. नेटवर्क प्रॉब्लेम आहे आज भरपूर. Hello RXD, हाय. दीदी लाईक नाही अजून, कणके लाईक नाही अजून. काय समजलं नाही. नेटवर्क प्रॉब्लेम आहे बरं का आज. तुम्हाला आवाज येतोय का नाही तेवढं सांगा. कहाँ से हो? RXD Solapur जिल्हा से हूँ मैं. या पटपट लाईव्हवर. नेटवर्क प्रॉब्लेम आहे बरं का. ताई लाईक डन, thank you. Nilu फुले, अरे जरा नीट राहा. लायकी नसताना लाईव्हवर यायचं नाही बरं का आपल्या. RXD आपको कसली लोक येतात रे लाईव्हला. लक्ष्मी दीदी, जेवण झाले का? हो, झाले जेवण दादा, तुमचं झालं का?
आवाज येतो, thank you सांगितल्याबद्दल, कारण मग आवाज येत नव्हता आपल्या लाईव्हमध्ये. जय शिवराय ताईसाहेब, thank you. Mahesh दादा हॅलो. लाईक करत चला पटपट. 256 जण आहेत आपल्या लाईव्हमध्ये. मग खूप प्रॉब्लेम येत होता बरं का लाईव्हचा. आभाळ तर असला आले जसे की लय मोठा पाऊस पडल. पण आज कुठून बोलता दीदी? मी मोहोळ तालुक्यातून बोलते सचिन दादा. संतोष दादा, का रे बाबा, तू हिरो आहे का संतोष? आली हिरोईन, नमस्कार. श्री लक्ष्मण होय. मनोज दादा हाय. शिंदे दादा हॅलो. काय करते? हो झालं, चहा झाला बरं का माझा. <laughs> तुमचं झालं का चहा पाणी? वैभव दादा हाय. वैभव जगताप हॅलो. जय आदिवासी. गोकुल दादा नमस्ते. दिगंबर दादा, गोकुल दादा हाय. श्री स्वामी समर्थ. संतोष दादा, पुढची भाषा आहे म्हणून विचार. हो का सचिन दादा? जय भीम, जय शिवराय. मनोज दादा, कुठं राहती तू? वैभव दादा, मी मोहोळची आहे. सूर्यताई, तुमचं शिक्षण? BSc second झालंय. जे घाण कमेंट करतात ते आपल्या लाईव्हला येऊच नका बरं का. जे चांगले कमेंट करतात त्यांनीच फक्त थांबा, कारण घाण कमेंटवाले त्यांच्या आई बहिणी काय कुठं ठेवून येतात काय? सचिन पाटील कसे आहेत? एकदम मस्त आहे. रोशन पवार, पण काय पक्क काय समजलं नाही. ताई, राखी पौर्णिमेला तुम्हाला शुभेच्छा. Thank you Vasant Kanke. Rama दादा होय, कसे आहात? एकदम मस्त. मनोज दादा, रामदादा हाय. सचिन पाटील, मी पण सोलापूर. हो का सचिन पाटील, सोलापूरचे आहात का? मोहोळचे आहे लक्ष्मण दादा. जय माता दीपक दादा. धन्यवाद ताई शिक्षणबद्दल. Thank you Suraj दादा. दीपक दादा हाय. नमो भक्त, गुड इव्हनिंग. शशिकांत दादा, राखी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. अजून दोन परवा दिवशी आहे ना? लाईक केले, thank you नमो भक्त. हॅलो, या ताई आमच्या गावाला राखीला. आणि नितीन दादा, कुठे राहता तुम्ही? समाधान दादा हाय. विशाल दादा हाय. लाईक करत चला पटपट. 169 जण आहेत. शशिकांत दादा हो. हाँ सर, राम राम जी. राम राम जी. किशन जी, आप कैसे हो? जी मैं ठीक हूँ, आप कैसे हो? ईश्वर दादा हाय. पाऊस आहे का? नाही हो, पाऊसच नाही. चांगलं सकाळपासून गरजत आहे तरी सुद्धा पाऊस नाही. आभाळ तर खूप आलेला आहे बरं का. श्रीराम वडजे दिगर सकर. श्रीराम दादा, बाजाजे कॉमेडी हॅलो. शाही पनीर. दिगंबर दादा, शाही पनीर खाल्ली का काय तुम्ही? तुम्ही कुठून बोलताय? तुमच्याकडे पाऊस? आम्ही मोहोळवरून बोलतोय. पाऊस नाही बरं का आमच्याकडे. चहा पाणी झाले? हो झाले झाले. पांडुरंग पाटील हाय. ईश्वर दादा बोला.
<clears throat> लाईक करत चला पटपट. त्यांना जर बोललं ना तुम्हाला आई बहिणी आहेत का म्हणून, तरी त्या अजून घाण कमेंट तशाच करतात. त्यांच्या तिकडं ठेवून येतात, पण इकडं येतात की लाईव्हला बोलायला. प्रभाकर दादा नमस्कार. शशिकांत दादा, तुम्ही कुठून बोलताय? पाऊस आहे? पाऊस नाही हो, सकाळपासून आबाळ आले बरं का. जय मल्हार सुरेखाताई. विक्रम दादा हॅलो. विकी दादा हाय. केस धुतलेत का? का हो दादा? सिकंदर शिक्षकचा गावचं का? हो दादा, रामा दादा हो, सिकंदर शेख त्यांच्याच गावचे आहोत आम्ही. विक्रम दादा बोला, मी मोहोळमध्ये कुठून आहात? सचिन दादा ते नाही सांगू शकत. वृषालीताई, मी लाईव्ह कशाला येता? लाईव्ह मी वॉच टाईम वाढण्यासाठी, सबस्क्राईब वाढण्यासाठी येते. हो विक्रम दादा, दुपारी जेवण झालं, चहा झालाय बरं का आमचा. तुमचं झालं का नाही चहा पाणी? जितू दादा जय शिवराय. ओले दिसत आहेत. <laughs> नाही हो, नाही नाही हो. <clears throat> Ramraje दादा नाही हो. ज्योतिताई ह्या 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 या चहा, तुम्ही चहा पिताय का? चॅनल झाला? हो झाला झाला बाई. लाज वाटते ना, वाईट कमेंट करतात. वृषालीताई करामती बापले हाय. महादेव. काय नाही हो, कोणी 2-3 जण असे सलग आलते, घाण कमेंट करत होते म्हणून त्यांनाच बोलले. जे चांगले कमेंट करतात त्यांना नाही कोणाला आम्ही काय नाही म्हणलो. नरेंद्र दादा महादेव, महादेव नाव आहे का? वृषालीताई मी कशाला येता? ताई कुठून नमस्कार बोलता? प्रभाकर दादा मी मोहोळचे आहे. चहा घ्यायला या, प्या बरं का संजय दादा, आमचा झाला चहा. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. बाबा आहे ताई, तुझ्या हातात पैसा येतो आणि जातो, हे बरोबर आहे. <laughs> सुरेश दादा, पैसा येतो आणि जातो. जसं लग्न झाले तसं मला पैशाची काय घेणं देणंच नाही, खरं सांगते सुरेश दादा. रोमू हॅलो. सुनील दादा हाय. आरतीताई हाय. संदीप देशमुख नमस्कार दादा. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला आपल्या चॅनलला कोणी नवीन असतील तर. कुठले हो तुम्ही? जून अर्जुन मोहोळचे आहे. बबन दादा हाय. तुमचं गाव मोहोळ आहे. वृषालीताई. दुर्गेश दादा मला पण तुमच्यात यायचं आहे. दुर्गेश दादा, संदीप दादा हॅलो. संतोष दादा हॅलो. कुठून बोलता? मोहोळचे आहे आरतीताई. किशोर दादा जय माता दी. ताई दाजी काय काय शेतीच करतात? शशिकांत दादा शेतीच करतात. पाटलाच तू पोरगा कसं विचारतोस? सुरेखा ताई, पाटलाचा तो पोरगा कसं विचारतोस?
दीपक दादा हाय, तुमचा आवाज खूप छान. Thank you Arjun दादा. दीपक दादा हॅलो. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. गावाला पाऊस आहे का? नाही हो, पाऊसच नाही, पडत नाही आज तर. परवा दिवशी खूप चांगला पडला. हर्षदा, हर्षदा, मी नाही ओळखलं. ओळखीच्या आहात का? मी तुमच्या गावाला यायचे आहे म्हणत होता तुम्ही. जय शिवराय. कोणतं गाव? मोहोळ आहे दादा. संदीप, मोहोळला तुमचं दुकान आहे का? नाही हो संदीप दादा. दादा मॅडम बोला. किरण दादा हाय. वाघमारे दादा हाय. ताई चहा? हो, घेतला की चहा. आकाश दादा हाय. लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर आपल्या चॅनलला. आकाश दादा हाय. पहिला पेमेंट भेटला का नाही? नाही हो अजून आरतीताई, चालू आहे, प्रोसेस चालू आहे बरं का. आम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवतो ना, त्यामुळे आमचं काम लेटच होणार वाटतं. ठीक आहे. Cam cat come for Japan नाही केलं तरी चालेल, काय हरकत नाही. चॅनल मेसेज आला का? कुठला कसला मेसेज ग पण? बाजी अजय कॉमेंट. प्रशांत दादा हाय, सांगोलातून बोलतो. स्वागत आहे आपलं दादा. घागरे चहा हो झाला. किरण दादा, तुमचा झाला का? काय करताय मॅडम? काय नाही हो, लाईव्ह घेतले. नारायण दादा, प्रशांत दादा हाय. सॉरी, अक्षय दादा कशा? एकदम मस्त मी, तुम्ही कसे आहात? प्रशांत दादा हाय. आकाश दादा, झालं ताईच्या? ओके, ठीक आहे आकाश दादा. रक्षाबंधन हार्दिक हार्दिक शुभेच्छा ढेवळे परिवार. Thank you Suraj दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा रक्षाबंधनच्या. काय चाललंय? काय नाही, लाईव्ह घेतलंय. सूरज दादा हाय. पाऊस नाही वैभव दादा, पाऊसच नाही. सूरज दादा हाय. जय मल्हार, जय अहिल्या दादा. स्वराज हॅलो. अरुण दादा हाय. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर आपल्या चॅनलला. Thank you अक्षय दादा, अक्षय माने. अरुण दादा हॅलो. लाईक करत चला पटपट. 81 जण तर आहेत बघा आपल्या लाईव्हला. अरुणाताई, अरुणाताई हॅलो. संजय दादा हॅलो. योगेश दादा, तुम्ही कुठून बोलताय? किरण दादा मोहोळचे आहे. कॉर्पोरेट हाय मराठी. ताई तुमचं आडनाव? सिरसट आहे. सुरेश दादा, सिरसट आहे. हॅलो योगेश दादा. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. लाईकच नसतात आपल्या लाईव्हला बरं का. सबस्क्राईब करायला खूप जण विसर. स्वातीताई हॅलो. करण दादा हॅलो.
संगमनेरवरून बोलताय का? स्वागत आहे आपल्या लाईव्हवर तुमचंही. आभारी आहे लाईव्हला आल्याबद्दल तुमचं. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. केलं बघा लाईक, thank you. नाव काय आहे? स्वाती ताई, रोहिणी आहे. दीदी कशी आहेस? एकदम मस्त. लाईव्ह TV का बाप. <laughs> संजय दादा हॅलो. किती लागतात लाईकला? किती लागतं शशिकांत दादा? काय नाही, डबल टॅप करायचं स्क्रीनवर, डबल टच करायचं स्क्रीनवर. संतोष दादा, श्री स्वामी समर्थ. रवी दादा हॅलो. संतोष दादा हॅलो. जय मल्हार ताई. ज्ञानेश्वर दादा, जय हरी माऊली. रामदास दादा, यशोदीप हॅलो. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. आज नेटवर्क प्रॉब्लेम खूप होता म्हणून दुसरी वेळेस घेतलंय बरं का लाईव्ह. मग अर्धा तास व्हायच्या आधी तर आवाज पण येत नव्हता माझा कोणालाच. रोहिणी आहे बरं का माझं नाव. लाईव्ह TV का बाप. संतोष दादा हाय. Good afternoon, sorry, Madhusudan Das, good evening. Vitthal दादा, रक्षाबंधन आलं आहे? हो, रक्षाबंधन आलं. नारायण दादा हॅलो. गणेश दादा हाय. ताई, तुम्ही कुठून बोलता? आम्ही मोहोळचे आहोत. बबन दादा हॅलो. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार ब्रिजेश. नारायण दादा, ताई महाजन सर्वांना सांगा सब करण्यासाठी. नारायण दादा, तुम्हाला तुम्हाला सबस्क्राईब करण्यासाठी सांगू द्या का? नारायण दादा यांना सबस्क्राईब करा सर्वांनी. अंकुश दादा हॅलो. आज काय नवीन? नाही हो, आज काय नवीन नाही. अंकुश दादा नमस्कार. सचिन दादा हॅलो. सकाळना काय जेवण जेवला काय? आम्ही का सांबर भात खाल्लो. रक्षाबंधनचे नाव घेतले की छान हसते. <laughs> नमो भक्त. नाही ना, म्हणजे कसं होतं, आपण सगळ्यांना लाईव्हमध्ये दादा म्हणतो ना, मग त्यांचं असं म्हणणं असतं की येऊ का रक्षाबंधनला. मग आता कसं रक्षाबंधन आलंय ना, त्यांना बोलायला चान्स मिळालाय आता. म्हणजे माझे जे कोणी सबस्क्राईब आहेत ना, त्यांना चान्स भेटलाय ना. आलं बघा रक्षाबंधन. ईश्वरी ताई हॅलो. रवी दादा हाय. शशिकांत दादा हाय. संजय दादा हाय. रक्षाबंधन 9 तारखेला आहे ना? ID pin करा ताई. ओके, ठीक, कमेंट करा, सबस्क्राईब करून टाकते. नारायण दादा नमो भक्त, खरं आहे ते पण. हो, नमो भक्त. ताई, माझा मित्र तुम्हाला ओळखतो. कोण हो संदीप दादा? तुमच्या मित्राचं नाव काय? अरविंद दादा हॅलो. अंकुश दादा, रक्षाबंधन कब है? 9 तारीख को है, 9 तारीख को है अंकुश जी. विवो मोबाईल ए. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, 9 तारखेला आहे. ते हिंदीमध्ये विचारते म्हणून सांगितलं. बबन दादा, बबन भालेराव बोला.
सबस्क्राईब करायला विसरू नका. 151 जण आहेत, 21च लाईक आहेत. समाधान दादा हॅलो. Okay sister. ठीक आहे अंकुशजी, तुम्ही कुठे राहता? मोहोळचे आहोत. ईश्वरीताई. वेदांत बोला. अलीम खान हॅलो. नारायण दादा, अंकुश ओके सिस्टर. लाईक करत चला, पटपट सबस्क्राईब करत चला. नारायण दादा, सॉरी नारायण दादा, एखाद्या माझ्या व्हिडिओवर कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला रिटर्न सबस्क्राईब करू शकते. आपको हिंदी भी आती है क्या? जी आती है ना अंकुश जी. जय बाळू मामा सांगली. ताई तू जय भीमची नाही हो दादा, जय भीमची नाही आहे मी. लाईक करत चला, पटपट सबस्क्राईब करत चला. तुमच्या व्हिडिओला मी कमेंट केली हो का नारायण दादा? सुधाकर दादा हाय. जय बाबा. मग काय नाही बघा, लाईव्ह घेतलंय. आपको हिंदी आता है क्या? जी आती है ना अंकुश जी, आती है, मुझे हिंदी आती है. ताई कुठली कास्ट? मराठा आहे. पाटील जी के हाय ताई. जय शिवराय दादा, पाटील दादा, सुधाकर दादा, कशा आहात? एकदम मस्त, तुम्ही कशा आहात? रोनाल्डो और मासी सरोजनी बोला. बाळूदादा हॅलो. रक्षाबंधनच्या दिवशी पण लाईव्ह घे म्हणजे आम्हाला नको. लाईव्ह घेईन पण मी आपलं म्हणजे माझं काय धाडस नाही झालं अजून सुपर चॅट करा म्हणून. रोहिणी कशी आहे? एकदम मस्त. आप कहाँ से हो? जी सोलापुर जिला से हूँ मैं. जय शिवराय, जय शंभूराजे. आप कहाँ से? जी सोलापुर जिला से हूँ मैं. महादेव दादा हॅपी बर्थडे. नाही हो, बर्थडे नाही माझा. सरोजिनी वदना भालेराव. अंकुश म्हेत्रे, आप कहाँ से? सोलापूर जिल्हा से हो. मुद्दा म्हणताय आपण कुठून आहात? आम्ही नांदेड, आम्ही मोहोळचे आहे बरं का. लाईक करत चला, सबस्क्राईब करायला विसरू नका. MC common man हाय, हमको भी सपोर्ट करो. ओके ठीक है MC common man. संभागीत श्री श्री रविशंकर. वैशालीताई हाय हाय, नमस्कार. रक्षाबंधनच्या शुभेच्छा. हो, सर्वांना खूप खूप शुभेच्छा रक्षाबंधनच्या. अजून 2 दिवसांनी आहे, तर मला आधी खूप शुभेच्छा भेटायला लागल्यात. राम भाऊ, आप कहाँ से? जी मैं सोलापुर जिला से हूँ अंकुश जी, सोलापुर जिला से हूँ मैं. काय चालत आहे तुम्ही तुमचं? तुम्ही कधी येणार आहे? एक दिवस झाले दिसलाच नाही लाईव्ह, ओळख आहे का नाही? अहो मी लाईव्हला येते, दररोज येते, नेमाने येते, पण टाईम थोडा मागं मोर होतोय.
हो, बोलतो आपण लाईव्हवर, असं नावावरनं नाही तरी ओळखता येत. आकाश दादा, मी अमरावती. हो का? स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. संभा, नाम तो सुना ही नहीं, नाम तो सुना ही नहीं है. रोनाल्डो और मासी. ताई, माझी आयडी पिन करा. ठीक आहे नारायण दादा, मी तुम्हाला सबस्क्राईब करेन. युवराज दादा हाय. ओके. इरफान दादा हाय. दिगंबर दादा, जय खंदारी ग्रुप. कुठले आहात तुम्ही? जय खंदारी ग्रुप. सरोजिनी हाय. बबन बाला अंकुश दादा, हैदराबाद के हो क्या आप? नांदेड नगर. ओके. समाधान दादा. महादेव दादा, बस 26 नोव्हेंबरला एकदम ताई लय भारी दिसता. हो का दादा? ताई, माझी आयडी पिन. ठीक आहे नारायण दादा, मी सबस्क्राईब करेन. तुम्ही एवढं म्हणजे सतत कमेंट नका करू. अपन हैदराबाद से है सिस्टर, हमारे गांव उदगीर है. अच्छा, ठीक है. दशरथ हाय. राजेंद्र हॅलो, आपण कुठून बोलता? मोहोळचे आहोत. पांडुरंग गौरव हाय. <clears throat> Sambhaji, नाम काय? रोहिणी है मेरा नाम. निवृत्ती दादा हॅलो. लाईक करा चला पटपट, सबस्क्राईब करायला विसरू नका. दत्ता ओम शांती ताई नमस्ते. किशोर दादा हाय. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. किती जण बोललेत? फक्त 29च लाईक आहेत आपल्या लाईव्हमध्ये. लाईक जास्त नसतातच वाटतं. आवाज येतो का माझा? लाईव्ह दिसतंय ना तुम्हाला? नेटवर्क प्रॉब्लेम आहे बरं का. दत्ता, सॉरी, मेसेज मिस झाला होता बरं का. आवाज येतोय का तुम्हाला माझा?
आवाज येत नाही का माझा लाईव्हमध्ये? स्टॉप झाले जागेला लाईव्ह आपलं. नेटवर्क प्रॉब्लेम पण खूप आहे बरं का. मेसेज पण येई नाही कोणाचंच. करू का बंद?
हम्म.